मज़ा हीअ आणे कीस महाराष्ट्र जय झूलेलाल सातारला गेलो पुण्याला गेलो सोलापूर जिल्ह्यात गेलो जळगाव जिल्ह्यात गेलो नाशिक जिल्ह्यात गेलो अहमदनगर जिल्ह्यात गेलो जामनेमध्ये गेलो औरंगाबादला गेलो परभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये उभा हा एक होत झाली की छास्त्र सारखं बोलून माझा घसाळसला घसा वसला आणखी काही देशाच्या समजतील जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तोंडी जागे झालो नाही तर अनेक संकटांना अनेक तोंड द्यावं लागेल आणि म्हणून मुंबई हे देशाचे प्रधानमंत्री त्यांचं नक्की राजकारण そたちは、今日は、私たちの人生を守るために、私たちは、私たちの人生を守るために、私そちは、私の人生を守るに、私たちの人生を守るために、私たちは、私たちの人生を守るために、私たちは、私たちの人を守るために、私たちるために、のるために、私たは、私たの人生を守るために、私たちの人生を守るために、私たちの人生を守るために、私たちの人生を守るために、を守るたるために、私 पहिलं उत्तर येत महागाईनं शासन गेलं आधी महागाई कोण गेली जायची राज्याच त्यांचं आश्वासन काय होत हे राज्य करते एकोणसे दोन हजार चौदा साली सत्तेवर आले दोन हजार चौदाला ला म स्वागत असताना नवी साहेबांनी सांगितलं की हेट्रोलचा दर पन्नास टक्क्याने पन्नास दिवसामध्ये मी कमी करतो आज काय झालं ज्या सांगितलं त्यावेळेला हे दर होते एकता रुपये ते एकताहत्तर रुपये दर विक पन्नास दिवसात कमी करणार होते हजार सहाशे पन्नास लिव झाले पेट्रोलचे दर झाले आले का आज पेट्रोलचा दर एका लिटरला एकशे सहा झाला म्हणजे आता एकटा तर पन्नास टक्क्यांनी कमी करायचं असं असं आणि आत्ता एकशे सहा करून टाकले पेट्रोल वाज असतं Fetsu vardı, fetsi kadar sen fetsi çalal. Yıkanma niçin önce fetsi öleceğiz falan? Fetsu vardı önce sen niçin gelsen var. Ayı bahasıydı. Sana ne var çalal? Bir bu sayıyasın. Yedim hazır fetsi. Anne kancaları var mı? Az önce yaşasın yandıraya. काय केलं होती मोदींनी दोन हजार चौदाला घरगुती गॅसच्या संबंधीची किंमत पन्नास टक्क्यांनी आणायची कौल केली त्यावेळेला दोन हजार चारशे वा तीस रुपये ती एका स्टील आणि आज तो झाला अठराशे सदुसष्ट हा संख्या हिस सीधे से दरवाजे किचन से दरवाजे जीजन से दरवाजे सागर यांच्या संस्कार संस्कार आणि युवा झालेले जीजन दिवस अवघं आजचा आपण नाही सांगता या दिशामुळे चललो पर अन सगळ्यांच्या संसर्गा सगळ्या होतात गोष्ट पण ते तो वेचा दिस आपे आज से वेच असं हसाची चाळतीची या जगामध्ये एक संघटना तिचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर अंगवादीचं कामगारांचा आणि बेरोजगार तरुणांचा सर्व जगाचा अभ्यास करतात आणि त्यांनी असा आवाज दिला की हिंदुस्थानामध्ये सौम्या मुलं जर घेतली तर त्यातली सत्याऐंशी मुलं ही लेखा सत्त्याऐंशी टक्के चौदाचा हृदय आज वेखाली आहे आणि त्यांना सव्वा टक्के रोजगार द्यायचा उदय मोदी साहेबांनी दिला होता त्याचं काही त्यांच्या ठिकाणी केलं तर त्याला काय केलं सत्याचा गैरवापर सत्याचा गैरवापर तसा केला निर्दे लागलेला होताना संकल्पाचा केला देशामध्ये झारखं नावाचं राज्य आदिवासींचं राज्य तिच्या आदिवासी मुख्यमंत्री गरीब आदिवासींच्या फॅशासाठी अखंड प्रयत्न करणार आहे आणि त्याच्या कामात जी सरकारने मदत केली नाही म्हणून के त्यांनी टीका टीर मोदींचा परिणाम काय झाला त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज तरी बराशे उल्लेख अक्षर एका सरकार देशाची राजधानी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अरविंद केजरीवाल तीनदा मुख्यमंत्री आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे की शिक्षणाच्या उत्तम सवलती दिल्या दर नाही ठेवल्या अनोज सुविधा दिल्या रस्त्यासुद्धा आले पैसे सुद्धा जगाचे लोक दिल्लीमध्ये येतात आणि केलेलं काम हे वाजण्याच्या साठी त्या ठिकाणी येतात आणि असं काम करणाऱ्या माणूस मुख्यमंत्री आज जैन जैनमध्ये आहे तुम्ही अनेक गोष्टी सांगता येतील महाराष्ट्रामध्ये आजच माझ्या कानावर एक दोष आहे एक दोष असे आली मुंबईच्या कमिटीच्या लोकांना तिथे काहीतरी आज झाले तर त्याचा एक मुख्य माणूस संजय फांसेने त्याचं नाव त्यांना आज अटक करून टाकले त्या मार्केटमध्ये कामगारांच्या प्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या शशिकांत शिंदे नावाचे माजी आमदार आमदार आज सरकार म्हणून लोकसभेचे उमेदवार आहेत ते आणि त्यांच्या सरकारला नोटीसा देतात योजने चालू असताना लोकप्रतिनिधी असलेल्या व्यक्तीला आज नोटीसा देतात त्यांना अटक करण्याची दमनती देतात यथार्थ सत्य आहे की सत्तेचा गैरवापर करणं

उस्फानाला दारा असेल हा दिला विकासाच्या संदर्भात पुढे द्यायला पाहिजे की मनापासूनची इच्छा होती पद दिली महत्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी त्या आजपासून ऐकते की जे तुमच्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजस्थान चालू आहे आणि तुमच्या पद्धतीने ते विकास केला असे उमेदवार निवड यांचं वाच नाही आश्चर्य असत इथे हॉस्पिटल चालायचा प्रस्ताव होता तो मान्य त्या हॉस्पिटल नेलं कुठं नेलेला नव्या मुंबई आज दादाशिव जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटचे गरब मानवण्याची अत्यंत आवश्यकता होती असा असताना हॉस्पिटलतील फारांनी मिळवली आणि ते नव्या मुंबईतमध्ये आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आणि नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते त्याचा अर्थ ज्या धाडाशी जिल्ह्याने शक्ती दिली मोठ्या केलं त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा जसा आपला कमी नाही अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलचं वासपत आज त्यांच्या ठिकाणी केलं त्यामुळं ते राजा झाडची यांच्याकडनं अपेक्षा आली होती अनेक गोष्टी केल्याने त्यांचे चिरंजीव आमदार नव्हते आमदार नसताना मंत्री केलं हे काहीतरी लोकांच्या साठी करतील पण आज विसा आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग विसेचा होईल आणि शिवले जे ऐकले सुद्धा धक्का हा वर्षा आणि याला उत्तर एकच आहे नुसता धक्का बसून चालणार नाही याला उत्तर शोधलं पाहिजे आणि अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांच्यासोबत पण त्याची पूर्तता झाली नाही आणि त्याला उत्तरता उत्तर एकच आहे उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी मतदान करताना या ठिकाणची जी वाच आहे त्याच्यासमोरचं वर्षावणं आणि किती संतता मतदारसंघातल्या लोकांची साथ साफ कधी सोडणे असं व्यवस्थित जनता आहे अशा там там каждый день вас уставать они не дейт когда если видите эти комитеты то عايزين